मनस्पर्शीय कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. मागील भागात आपण पाहिले, नीलम घामाघूम आणि घाबरलेली होती. तिला माहीत होते की रुद्रने आदल्या रात्री केलेल्या त्रासाबद्दल तिच्यावर राग बाळगेल. नीलमचे तणावपूर्ण वर्तन ओळखून रुद्रने मानसिकरित्या डोळे मिचकावले आणि विचार केला, ती शक्य तितकी निष्पाप वागत आहे. मी निर्दोष आहे. तो आता माझी अशी तपासणी का करत आहे? तिने विचार केला. मला कोणाबद्दलही राग नाही, नाहीतर मी त्यांचे खरे रंग उघड केले असते, असे त्याने विचार केला. तो स्वतःला काय समजतो? फक्त अधिकारपदावर असल्याने ते माझ्या आयुष्याच्या प्रत्येक पैलूबद्दल निर्णय घेऊ शकतात असे त्याला वाटते का? तिने विचार केला. तिच्या तोंडाचे भाव उदास होत गेले आणि तिने त्याच्याकडे आणखीनच पाहिले. त्यांच्यातील प्रतिकूल नजरा आणि होकार पाहून नोराने गोंधळलेल्या नजरेने त्यांच्याकडे पाहिले. दरम्यान एका मोठ्या गजराने त्यांचे लक्ष वेधून घेतले. तो आगीचा गजर होता. सर्व भरती वेगवेगळ्या दिशेने पळू लागले. रुद्रच्या मागे लागलेल्या प्रचंड स्फोटाने नीलमला श्वास रोखता आला नाही. तिने वेगाने त्याचा हात धरला, ज्यामुळे ते दोघेही अडखळले आणि पडले. परिस्थितीमुळे निर्माण झालेल्या गोंधळामुळे ते त्या जागी अडकले. तिच्या घाबरलेल्या भावनेला पाहून रुद्रने तिच्याकडे डोळे लावले. तिच्या जिज्ञासू नजरेने त्याची कंबर आणखीनच गडद झाली. आता पुढे. अलीकडच्या घटनांमुळे गोंधळलेला रुद्रला स्पष्टपणे विचार करता येत नव्हता. ते दोघेही जमिनीवर पडताच त्यांच्या मागे आणखी एक स्फोट झाला. भीतीने थरथर कापत नीलमने तिचे कान पटकन झाकले, कारण ती आग आणि स्फोटांनी घाबरली होती. त्यांचे रेस्टॉरंट राखीत जात असल्याचे पाहून रुद्रचे डोळे विस्फारले. त्याने या संस्थेसाठी अथक परिश्रम केले होते, परंतु त्याला जाणवले की आता त्याची प्राथमिकता त्याच्या लोकांच्या, त्याच्या टीमची आणि त्याच्या भरती करणाऱ्यांची सुरक्षितता आहे. तो त्याचे रेस्टॉरंट पुन्हा बांधू शकतो, परंतु या अपघातात जीव गमावणाऱ्या कोणालाही दोषी ठरवणे असह्य होईल. तो आयुष्यभर अशा अपराधीपणाने जगू शकत नव्हता. या विचारांमध्ये हरवून त्याला त्याच्या त्वचेचे तीक्ष्ण नखे खोदल्यासारखे वाटले. त्याने नीलमकडे लक्ष वळवले, जी रडत होती आणि दुःखाने त्याचा हात धरत होती. तिच्या अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी तिचे दुःख आणि भीती व्यक्त केली. तिची चूक नाही, तर तिच्या सध्याच्या स्थितीला कारणीभूत ठरणाऱ्या आगीच्या भीतीने. अरे, काहीही होणार नाही, ठीक आहे. तुला माझ्यावर विश्वास आहे का? त्याने तिला उभे राहण्यास मदत करत विचारले. ते आगीने वेढलेले होते. त्याला त्याच्या टीमची हाक ऐकू येत होती, पण त्याने त्याच्या टीमला प्रतिसाद देण्याऐवजी नीलमला धीर देण्याचे निवडले. नीलम तिच्या तळहाताच्या मागच्या बाजूने तिचे अश्रू पुसले. आगीच्या ज्वाळा पुन्हा एकदा पाहिल्यावर तिचे डोळे जड झाले. दरम्यान रुद्रने स्वतःला झाकण्यासाठी आणि त्यांना वाचवण्यासाठी काहीतरी शोधले. त्याने घाईघाईने कॅबिनेट उघडला, तर त्याच्या टीमने अग्निशामक यंत्रांनी आग विझवली. साहेब, तुम्ही ठीक आहात ना? त्याच्या एक कर्मचाऱ्याने विचारले.
मी ठीक आहे. त्या मुलीला वाचवा, तो म्हणाला. मागे वळून नीलमला दिसला, पण त्याला ती जमिनीवर पडलेली दिसली. तो पटकन तिच्याकडे धावला आणि तिला आपल्या हातात घेतले. त्यालाही वाचवण्यात आले आणि तो घाईघाईने रुग्णवाहिका व्हॅनकडे धावला. तिला रिकाम्या स्ट्रेचरवर ठेवून त्याने डॉक्टरांना बोलावले आणि स्पष्ट केले की ती या त्रासामुळे अचानक बेशुद्ध पडली होती. लांब धावण्यामुळे त्याला श्वास घेण्यास त्रास होत होता. प्लीज शांत व्हा साहेब, तुम्हाला तपासणीची गरज आहे, त्याच्या वैयक्तिक सहाय्यकाने सल्ला दिला. रुद्रने चिंताग्रस्त आजूबाजूला पाहत डोके हलवले. माझ्या लोकांचा जीव धोक्यात असताना मी स्वतःवर उपचार कसे करू शकतो? आत आणखी कोणी आहे का? त्याने विचारले. त्याच्या सहाय्यकाने मान हलवली. नाही साहेब, सर्वांना वाचवण्यात आले आहे. काहींना किरकोळ दुखापत झाली आहे. फक्त तुम्ही आणि ती महिला उरली आहेत. उदय साहेबांना किरकोळ दुखापत झाली आहे, तिने सांगितले. रुद्रने फुंकर मारली आणि विचारले, तो कुठे आहे? तो पार्किंग एरियामध्ये आहे साहेब, सहाय्यकाने उत्तर दिले. रुद्रने काही पावले उचलली आणि नीलमची एक झलक पाहण्यासाठी मागे वळला. ती अजूनही बेशुद्ध होती. त्याने तिच्याकडे डोळे मिचकावले. त्याचे हृदय जोरात धडधडत होते. त्याच दरम्यान त्याला उदयचा आवाज ऐकू आला. उदय त्याच्याकडे धावत येत असल्याचे पाहून त्याचे डोके हलवले आणि त्याला घट्ट मिठी मारली. तू मला घाबरवलेस, उदय जोरात श्वास घेत उद्गारला. तू ठीक आहेस ना? रुद्रने त्याच्या खांद्यावर थाप मारत विचारले. हो, आणि तू? तू ठीक आहेस ना माझ्या भावा? मला आशा आहे की तुला काही झाले नसेल, उदयने काळजीने विचारले. तो फक्त त्याचा सर्वात चांगला मित्र नव्हता, तर त्याहूनही अधिक होता. लवकरच किरकोळ जखमी झालेल्या सर्व भारतीयांना वैद्यकीय उपचार देण्यात आले आणि नंतर ते आपापल्या घरी परतले. तथापि, नोरा आणि नीलम याला अपवाद होते, कारण नीलमला रुग्णालयात दाखल करण्यात आले होते आणि नोरा तिच्या जवळच राहिली, तिच्या जिवलग मैत्रिणीचे बरे होण्याची उत्सुकतेने वाट पाहत होती. ते तिथे बस बसले असताना नोराने नीलमच्या आरोग्यासाठी मनापासून प्रार्थना केली. दरम्यान रुद्र आणि उदयने नीलमच्या आरोग्याची चौकशी करण्याचे ठरवले, कारण रुद्र त्याच्या प्रत्येक कर्मचाऱ्याची मनापासून काळजी घेत होता. नोराला त्या दोन धडधाकट माणसांचा संपर्क जाणवला आणि ती उभी राहिली. त्यांच्या नजरेतून ती तिच्याकडे पाहत होती. त्यापैकी एक ओळखीचा होता, तर दुसरा रुद्र होता, ज्याला ती नीट ओळखत नव्हती. नमस्कार, हा तुमचा बॉस आहे. मला आशा आहे की तुमची जोडीदार सुरक्षित असेल, रुद्रने व्यावसायिक पद्धतीने म्हटले. नोराने हो असे म्हटले आणि हस्तांदोलनासाठी हात पुढे केला, ज्यावरून रुद्रने नम्रपणे उत्तर दिले, नमस्कार साहेब. हो, ती सुरक्षित आहे, पण ती अजूनही शुद्धीवर आलेली नाही, नोराने उत्तर दिले. उदयच्या बारकाईने पाहणाऱ्या नजरेची जाणीव होती. तिने तिचा टक लावून पाहण्याकडे दुर्लक्ष केले. उदय नोराकडे कसे डोळे मिचकावत होता आणि तो तिच्याकडे हसला तेव्हा ती कशी लाजली हे रुद्रने देखील पाहिले. डॉक्टर नीलमच्या खोलीतून बाहेर येताच त्याने आतून डोळे मिचकावले. सर, ती शुद्धीवर आली आहे, डॉक्टरांनी घोषणा केली. नोरा खोलीत धावत आली आणि नीलमला घट्ट मिठी मारणारी पहिली व्यक्ती होती, ज्यामुळे ती श्वास घेण्यासाठी श्वास घेऊ लागली.
रुद्र आणि उदय यांनीही त्याचे अनुकरण केले. तिला सुरक्षित आणि निरोगी पाहून रुद्रने सावधपणे आपले हात खिशात ठेवले आणि डोळे मिचकावून न देता तिचे लक्षपूर्वक निरीक्षण केले. उदयने नाटकीयरित्या श्वास घेतला आणि त्याच्या मित्रांना धक्का दिला, ज्यामुळे नोरा हसली आणि लाजून खाली पाहू लागली. नीलम गोंधळलेल्या भावनेने त्यांच्याकडे पाहत राहिली. रुद्रने उदयच्या खेळकर वागण्याकडे पाहिले आणि विचारले, तू तिच्याकडे का पाहत आहेस? उदय उत्साहाने त्याच्याकडे कुजबुजला. तो किशोरवयीन मुलीसारखा दिसत होता. रुद्र डोळे फिरवले आणि उत्तर दिले, नीलम, साहेब तुमच्याबद्दल विचारत होते. सर्वांचे लक्ष वेधून घेतले. नोराचे शब्द ऐकताच नीलम सरळ बसली. रुद्र अस्वस्थ होऊन तिथेच उभा राहिला आणि सर्वांचे लक्ष वेधण्यासाठी त्याने आपला घसा साफ केला. तुला आता कसे वाटते? काही गंभीर दुखापती आहेत का? त्याने भावनिक विचारले. त्याचे शब्द ऐकताच तिचे हृदय वेगळ्या लयीत धडधडू लागले. नीलम त्याच्या भावनेच्या अभावाने भुसभुशीत झाली आणि स्वतःशीच विचार करत म्हणाली, तू कसा माणूस आहे? तू काही काळजी दाखवू शकत नाही का? शेवटी मी एका जीवघेण्या हल्ल्यातून वाचले. नोराने तिचा हात चिमटा काढला, ज्यामुळे ती वेदनेने शिजली. तिने तिचे हात चोळला आणि वास्तवात परतली. त्याच्या शब्दांना प्रतिसाद म्हणून मान हलवली आणि कुजबुजली, मी ठीक आहे. रुद्रने एक छोटीशी मान हलवली आणि म्हणाला, छान. मला वाटते की आपण आता निघून जावे. थोडी विश्रांती घ्या मिस. त्याने भुवया उंचावल्या तिच्या प्रतिसादाची वाट पाहत. नीलमने उत्तर दिले, ठीक आहे मग मिस नीलम, थोडी विश्रांती घ्या. रुद्र व्यावसायिक स्वरात म्हणाला आणि निघण्यासाठी वळला. दरम्यान उदयने नोराकडे डोळे मिचकावले, जी पुन्हा एकदा वेड्यासारखी लाजली. उदय निघून जाणारा पहिला होता आणि त्यानंतर रुद्र. रुद्र बाहेर पडणार इतक्यात तो थांबला आणि मागे वळला. त्याच्या ओठांवर एक छोटेसे स्मित होते. त्याने नीलमला वाचवल्याबद्दल मनापासून आभार मानले. काही मिनिटातच त्याचे प्राण वाचवणाऱ्या तिच्या जलदी कृती आठवल्या. नीलमचे डोके आश्चर्याने त्याच्याकडे झुकले. त्याने कधीही कृतज्ञता व्यक्त करण्याची अपेक्षा केली नव्हती. त्याचे खरे हास्य पाहून तिने सुटकेचा निश्वास सोडला आणि स्वप्नाळू डोळ्यांनी त्याला निरोप दिला आणि डोके हलवून खोलीतून बाहेर पडण्यापूर्वी तो हसला. नीलम किंचाळली आणि तिच्या हातांनी तिचा चेहरा झाकून म्हणाली, अरे देवा, तू पाहिलंस का? त्याने खरोखर माझे आभार मानले. त्याने माझ्याकडे हसलेही. तो मी जितका विचार केला तितका वाईट नाही. ती पुन्हा एकदा किंचाळली, ज्यामुळे नोराने तिच्या मूर्ख मैत्रिणीकडे भुवया उंचावल्या. एक सेकंड थांब, मी स्वप्न पाहत आहे का? मला चिमटी काढ, नीलम म्हणाली आणि खेळकरपणे नोराच्या हाताला चावली, ज्यामुळे ते मुरगळली. मूर्ख, तू मला कच्चे खाणार आहेस का? नोरा चिडून तिचा हात घासत म्हणाली. रुद्र आणि उदय रुद्रच्या निवासस्थानी गेले. रुद्रने सर्वांच्या सुरक्षिततेबद्दल, विशेषतः नीलमचे कौतुक केल्याबद्दल देवी देवाचे आभार मानले. हलकेसे स्मित हास्य करत तो त्याच्या व्हिलामध्ये पोहोचला आणि त्याची गाडी पार्क केली. तो आवारात प्रवेश करताच त्याला त्याची लाडकी मुलगी रिया तिच्या आयाच्या मिठीत रडताना दिसली. त्याच्यावर दुःखाची लाट पसरली. ती का रडत आहे? तुला दुखापत झाली आहे का रिया? त्याने तिला हळुवारपणे आपल्या हातात घेत विचारले.
रियाने पटकन तिच्या वडिलांच्या गळ्याभोवती आपले हात गुंडाळले आणि त्यांना घट्ट मिठी मारली. दरम्यान उदयने त्यांच्यातील मजबूत बंधनाकडे पाहून भुसभुशीतपणे पाहिले. अरे, कोणी मलाही मिठी मारू शकेल का? तो नाट्यमयपणे उद्गारला. त्याचे शब्द ऐकून रिया हसली, तसेच दासी आणि आयाही हसल्या. बाबा, आयाने मला स्फोटाबद्दल सांगितले. तुला दुखापत झाली आहे? मी खूप घाबरले होते. मी दिवसभर तुमच्यासाठी प्रार्थना केली आणि एक चांगली मुलगी होण्याचे वचन दिले, ती निरागसपणे म्हणाली. तिच्या शेवटच्या बोलण्यावर रुद्र हसला. त्याने प्रेमाने तिचे नाक चिमटे काढले आणि विचारले, तू बाबांसाठी काही करू शकतेस का? तिला होकारार्थी मान हलवली. बाबा ठीक आहेत, चमकत आहे आणि इतर सर्वजणही. सर्वशक्तिमान देवाने माझ्या प्रार्थना ऐकल्या, कारण ती सर्वांमध्ये सर्वात गोंडस आणि आज्ञाधारक मुलगी आहे. रुद्रने तिला त्याच्या मांडीवर बसून आश्वासन दिले. हे ऐकून ती आश्चर्याने हसली. खरंच बाबा? मग मी नेहमीच एक चांगली मुलगी राहीन, तिने ठामपणे सांगितले. रुद्रने तिचे केस विंचरले आणि उदय खोकलला, त्यांचे लक्ष वेधून घेतले. रिया हसली आणि उदयच्या गालावर टोचली. इतक्या जोरात कुजबुजले की रुद्रने ऐकले. मलाही तू खूप आवडतोस काका, हँडसम. उदयने खेळकरपणे तिला एक चुंबन दिले, ज्यामुळे रुद्र खेळकरपणे त्याचा हात फिरवल्यामुळे रिया आणखी हसली. ईर्ष्या, बाबा? तिने हसत विचारले. नक्कीच रिया, रुद्रने मान हलवत उत्तर दिले. बाबा, आयाने मला सांगितले की एका मुलीने तुम्हाला कसे वाचवले. तुम्हाला वाटत नाही का की आपण तिच्यावर प्रेम करायला हवे? रिया म्हणाली, त्यांचा कोडे शब्दांचा वापर करून, जिथे प्रेम करा म्हणजे केक आणि कुकीज बेक करणे. रियाचे शब्द ऐकून उदयचा श्वास गुदमरला. तुम्ही दोघे, वडील आणि मुलगी, तुमच्या बोलण्याने मला हृदयविकाराचा झटका येत आहे, तो चेहरा कुरवाळत म्हणाला. रुद्रने त्याच्या डोक्यावर हलकीच थाप मारली. तिचा अर्थ आपण केक बेक करावा, रुद्रने स्पष्ट केले. उदय अरे असा आवाज केला. रिया तिच्या दैनंदिन दिनचर्येबद्दल बोलत राहिली आणि रुद्र तिच्या डोक्याला हात लावून धीराने ऐकत होता. तो विचार करत होता की जर आज त्याला काही झाले असते तर त्याच्या लहान राक्षसाची, त्याच्या मौल्यवान मुलीची कोण काळजी घेईल? निसंशयपणे नीलमने त्याचे प्राण वाचवले होते आणि त्याने तिच्याबद्दल विशेष आणि अर्थपूर्ण पद्धतीने कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.